तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत आज झालेल्या 17 वर्षाखालील मुलांच्या गटात छत्रपती शाहू विद्यालय विद्यापीठ high school, new high school, Maharashtra high school, छत्रपती शाहू विद्यालय संघ विजयी झालेत. सकाळच्या सत्रात झालेल्या पहिल्या सामन्यात छत्रपती शाहू विद्यालय CBSE विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर माध्यमिक विद्यालय 1-0. शाहू विद्यालयाकडून प्रसेन इंगळे एक गोल केला. विद्यापीठ हायस्कूल विजय न्यू इंग्लिश मीडियम स्कूल संभाजीनगर 0-0. विद्यापीठ हायस्कूल 4-1ने टायब्रेकरवर विजय. न्यू हायस्कूल विजय विरुद्ध आना सरदेसाई हायस्कूल 2-0. न्यू हायस्कूलकडून आकान बागवान, आयान वेग एक गोल. Maharashtra हायस्कूल विजय विरुद्ध सम लोहिया हायस्कूल 1-1. Maharashtra हायस्कूलकडून कार्तिक निकम व सम लोहिया हायस्कूलकडून तन्मय याने एक गोल. Maharashtra हायस्कूल सडन डेथवर विजय. छत्रपती शाहू विद्यालय SSC विजय विरुद्ध सेंट झेवियर्स हायस्कूल 0-0. छत्रपती शाहू विद्यालय 4-3 टायब्रेकरवर विजय. पोद्दार स्कूल विजय विरुद्ध प्रायव्हेट इंग्लिश स्कूल 2-0. पोद्दार स्कूलकडून हसनेन अन्सारी दोन गोल केलेत. महावीर इंग्लिश स्कूल विजय विरुद्ध न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल 1-0. महावीरकडून शौर्य गुणके एक गोल केला. शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध शिवाजी मराठा हायस्कूल 3-0. शांतिनिकेतनकडून सोहम नरसिंगानी, शुभनील नरसिंगानी, जयशिव शंभो हिरेमठ एक गोल केला. व ज देशमुख इंग्लिश स्कूल विजय विरुद्ध इस्तर पॅटर्न हायस्कूल 2-0. देशमुख इंग्लिशकडून मंथन देसाई दोन गोल. विद्यापीठ हायस्कूल विजय विरुद्ध न्यू हायस्कूल 0-0. विद्यापीठ हायस्कूल 1-0ने टायब्रेकरवर विजय. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.